नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, तुम्हाला माहीतच आहे, शासनाने 14 ऑक्टोबर 2024 रोजी टप्पा अनुदानाचा GR पारित केला होता. तसेच हिवाळी अधिवेशनात टप्पा वाढीविषयी घोषणाही केली होती, परंतु या अर्थसंकल्पात तशी तरतूद केलेली नाही. त्यामुळेच 5 मार्च 2025पासून आपण आंदोलन छेडले. आज आंदोलनाचा 17वा दिवस. अंशतः अनुदान घेणारे महाराष्ट्रात एकूण 62,000 शिक्षक आहेत, पण आझाद मैदानावर मात्र 80 ते 90 शिक्षक उपस्थित असतात. त्याने काहीच होत नाही आहे. शिक्षण विभागाला जास्तीचा निधी उपलब्ध आहे, तो परावर्तित करावा आणि एप्रिलपासून वाढीव टप्पा पगार निघावा म्हणून हा लढा आपण लढतोय. आपल्यासोबत आपल्यासाठी अविरत झटणारे आपले आदरणीय शिक्षक आमदार श्री म्हात्रे सर आहेतच. त्यांनी हार मानलेली नाही आणि मानणारही नाहीत. जोपर्यंत शिक्षकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपले शिक्षक आमदार स्वस्थ बसणार नाहीत. आणि म्हणूनच माझी स्थानिक शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे, आपल्याकडे फक्त शेवटचे 2 दिवस आहेत. सोमवारी जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदानावर उपस्थित राहून टप्पा अनुदानाच्या विजयाचे साक्षीदार होऊया आणि स्वतःच्या पगारासाठी फक्त एक दिवस आझाद मैदानावर या. निर्णय आपल्या बाजूनेच असेल, विश्वास ठेवा. तुम्ही साथ दिलीत तर विजय आपलाच होणार. धन्यवाद.